शरद पवारांकडे सुद्धा ओबीसी कुणबी सर्टिफिकेट आहे, परंतु शरद पवारांची भूमिका आतून एक आहे, बाहेरून एक आहे.
नातेसंबंध, कुळ असे शब्द टाकून ओबीसी मध्ये मराठा समाजाला घुसवण्याचं काम या ठिकाणी सरकारकडून होत आहे.
या आंदोलनामध्ये सहभाग घेणार नाही. त्यांचा ओबीसी समाज येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सरकारने त्यांची भूमिका आधी स्पष्ट करावी. हा शब्दांचा जो खेळ आता सध्याला चालू आहे तो बंद करावा.
ओबीसी एकजुटीचा, ओरिजिनल ओबीसी जिंदाबाद.
न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघितलं असेल की 2 तारखेला जरांगे पाटील यांनी आझाद मैदान येथे उपोषण केलं होतं आणि त्यांना सरकारने GR काढून हैदराबाद गॅजेटच्या नुसार आरक्षण देण्याचं मान्य केलेलं आहे आणि ओबीसीच्या ताटातलं हे आरक्षण मिळू नये म्हणून ओबीसी बांधव या ठिकाणी आंदोलन करत आहेत. मराठा वर्सेस ओबीसी असा संघर्ष महाराष्ट्रामध्ये सुरू आहे सध्या, परंतु सरकार ह्या दोन्ही प्रश्नांवरती तोडगा काढत नाहीये, म्हणून हे सगळं जे प्रकरण आहे ते ठेवलं ठेवलं जात आहे की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण ह्या काही ओबीसी बांधवांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की आता महाराष्ट्र सरकारने 2 सप्टेंबरला जो GR काढलाय, हैदराबाद गॅजेटचं नाव पुढे करून या ठिकाणी मागच्या वेळेस शिंदे सरकारने जे सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याचं पत्र दिलेलं होतं, मसुदा केला होता तयार, त्याचाच एक भाग म्हणजे ह्या परवाच्या GR मधून त्यांनी मराठा समाजाला मागच्या दारानं ओबीसी मध्ये घुसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. तो कसा, तर या GR मध्ये आपण जर शासन निर्णय या पॅराग्राफमध्ये जर वाचलं तर निश्चितच आपल्याला जाणवल की त्या ठिकाणी नातेसंबंध, कुळ असे शब्द टाकून शब्द उच्चारण करून या ठिकाणी ओबीसी मध्ये मराठा समाजाला घुसवण्याचं काम या ठिकाणी सरकारकडून होत आहे. त्याला विरोध करण्यासाठी, सरकारचा हा निर्णय हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व ओबीसी बांधव एकत्रित होत आहेत आणि त्याचाच एक भाग आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये ओबीसी आरक्षण बचाव धरणे आंदोलन घेऊन करत आहोत.
पाटलांनी महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये गेले 5 दिवस आंदोलन करून सरकारवरती दबाव टाकून जो GR काढला सरकारने, तो GR माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलंय आणि त्या GR मुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतोय. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर सकल ओबीसी समाज यांच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन छेडलंय आणि हा GR जो काढलाय हा घटनेच्या चौकटीमध्ये बसत नाही. ज्यांनी सरसकट हैदराबादच्या गॅजेटीप्रमाणे जे ज्यांची नोंद सापडेल त्यांना सरसकट ओबीसी प्रमाणपत्र द्या असं सांगितलंय. या GR ला आमचा ओबीसी सकल ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
तुम्ही बॅनरवरती फोटो लावलेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक नेते याच्यावर बद्दल बोलतच नाही.
या आरक्षणाच्या लढ्यामध्ये जे जे ओबीसी नेते बोलत नाही, ओबीसी समाज ज्या नेत्यांच्या मागे राहील, जो ओबीसी बचाव साठी पूर्णपणे प्रयत्न करीन आणि जे या आंदोलनामध्ये सहभाग घेणार नाही त्यांचा ओबीसी समाज येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
मनोज जरांगेंनी जे आंदोलन मुंबईत केले त्यांना घाबरून महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला आहे की सरसकट ओबीसीचं कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, तर आमचा मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत कुठलाही विरोध नाही, आमच्या कुठल्याही नेत्याचाही विरोध नाही. फक्त आमचं म्हणणं आहे, आमच्या ओबीसींच्या ताटातलं काढून देऊ नका. त्यांना भले 56 भोग द्या तुम्ही, ऑलरेडी त्यांना तुम्ही म्हणजे लाल कार्पेट आथरून पाहिजे ते त्यांना दिलेलंच आहे. फक्त आमच्या OBC SC SC ते त्यांच्यातलं कुठलंही आरक्षण न काढता त्यांना आरक्षण, मराठ्यांना सेपरेट आरक्षण द्यावं, एवढी आमची सरकारला विनंती आहे.
तुमचे एवढे मोठे नेते छगन भुजबळ आहेत, तर ह्याच्यावर सोल्युशन का काढत नाही?
हा, परवाच 1 तारखेला भुजबळ साहेबांनी मिटिंग घेतली, कालही घेतली आहे. ते सर्वतोपरी प्रयत्न करतात आहेत भुजबळ साहेब. म्हणजे आमचे जे वकील साहेब आहेत मृणाल ढोले आणि मंगेश ससाने किंवा इतर आमची जी वकील टीम आहे, हाके साहेब आहेत, नंतर वाघमारे साहेब आहेत, आमचे सगळे नेते ते करणारच आहेत. म्हणजे हे आरक्षण टिकणार नाही हे आम्हालाही खात्री आहे. फक्त हे सरकार मागच्या दाराने जे त्यांना मदत करते, म्हणजे आमच्या ताटातलं काढून देऊ नये एवढंच आमची विनंती आहे. ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का न लावता त्यांना आरक्षण द्यावा अशी आमची विनंती आहे.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066 9923191916.
गेली 2009 पासून सुरू आहे. आज आपण बघतो की या ठिकाणी लेकरा बाळांच्या नावाखाली, शिक्षणाच्या नावाखाली राजकीय आरक्षण लाटण्याचा हा डाव 2009 पासून या ठिकाणी सुरू आहे.
2012 मध्ये खोटे कुणबी दाखले त्या ठिकाणी काढले गेले. त्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरासोबत सहित संपूर्ण महाराष्ट्रात अनेक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासून आतापर्यंत ओबीसी वरती मोठ्या प्रमाणावरती अन्याय होतोय. आज जरांगे नावाचा एक सदग्रस्त या ठिकाणी आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी पाहिजे, परंतु याच्या पाठीमागे मोठी राजकीय शक्ती आहे हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. कुठेही आज बघितलं गेलं तर त्या ठिकाणी सरकारने त्यांना सुविधा दिलेली आहे, EWS मधून त्यांना शिक्षणासाठी त्यांना सवलत दिलेली आहे, नोकरीसाठी सवलत दिलेली आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये हे वातावरण कुठेतरी अशांतता ठेवायचं आणि महाराष्ट्रातलं कुठेतरी सरकार उलथून पाडायचं यासाठी ओबीसी वरती हा जाणीवपूर्वक या ठिकाणी अन्याय केला जातोय.
तुम्ही मोठ्या राजकारण केलं जातं, तुमचे जे ओबीसी मधले जे नेते, आमदार, खासदार, मंत्री आहेत, यांचं काय मत आहे? ते बोलतच नाहीत नाही तर.
तर या ठिकाणी आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब सातत्याने या विषयावरती आवाज उठत आहेत, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाकडून जी झुंडशाही मोठ्या प्रमाणावरती होते,
पंकजा मुंडेंचं काय भूमिका आहे?
पंकजा मुंडेंनी सुद्धा आज सकाळी स्टेटमेंट केलेलं आहे की आता यापुढे मराठा समाज एक ओबीसी लाख ओबीसी म्हणणार का, हे या ठिकाणी त्यांनी आज सरकारला सवाल विचारलेला आहे, मराठा समाजालाही सवाल विचारलेला आहे. असं कुठे नाही की ओबीसी समाजासाठी सर्व नेते या ठिकाणी झटत आहेत, परंतु या ठिकाणी कुठेतरी झुंडशाही मोठ्या प्रमाणावरती निर्माण केली जाते, दबाव गट त्या ठिकाणी निर्माण केला जातोय आणि त्या दबावापोटी सरकार कुठेतरी याला झुकतंय की काय ही या ठिकाणी मोठी शंका आहे. कारण येणाऱ्या काळात जर या निवडणुकीच्या आधी हा पूर्ण GR रद्द केला नाही आणि 2009 पासून आतापर्यंत दिलेले सगळे खोटे कुणबी दाखले या ठिकाणी रद्द केले पाहिजेत, ही आमची मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. आणि ही जर मागणी आमची या ठिकाणी मान्य केली नाही तर येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी ही ओबीसी, ओरिजिनल ओबीसी विरुद्ध खोटे ओबीसी, कुणबी ओबीसी ही लढाई या ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये जो जो पक्ष सुद्धा जर या ठिकाणी जर खोट्या खोट्या कुणबी दाखल्यावाल्यांना जर या ठिकाणी जर ओबीसी तिकीट देणार असेल तर त्याच्या विरोधात ओबीसी समाज रस्त्यावरती उतरेल आणि त्यांना या ठिकाणी ओबीसी समाज मतदान करणार नाही. ओबीसी नेते सुद्धा त्यांच्या प्रचाराला त्या ठिकाणी ओरिजिनल ओबीसीच्या प्रचाराला असतील.
शरद पवार सुद्धा ओबीसी आहेत.
शरद पवारांकडे सुद्धा ओबीसी कुणबी सर्टिफिकेट आहे, परंतु शरद पवारांची भूमिका आतून एक आहे, बाहेरून एक आहे. त्यांनी आतापर्यंत कधीच ठामपणे पुढे येऊन सांगितलं नाही की ओबीसी मधून द्या, परंतु आतून त्यांना रसद पुरवायची मराठा समाजाला, आतून डिवचायचं हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
एकूणच तुम्ही आता जे म्हणाले की निवडणुकीत मत देणार नाही, तर तुम्ही आरक्षण बचाव आंदोलन करताय की निवडणुकीसाठी स्टंट करताय?
आरक्षण बचाव आंदोलनच आमच्या या ठिकाणी सुरू आहे. आमचं सरकारला हेच म्हणणं आहे की जे आतापर्यंत कुणबी दाखले काढले हे रद्द करण्यात यावेत, कारण हे जर कुणबी दाखले रद्द केले नाही तर शिक्षणाचा विषय मराठा समाजाचा बाजूला आहे, परंतु या ठिकाणी हे जे दाखले आणि या नोंदी काढण्याचा प्रयत्न केलाय हे फक्त राजकीय आरक्षण लाटण्यासाठी केलाय, हेच आमचं म्हणणं आहे, सर्व महाराष्ट्राला माहिती आहे.
आंदोलनाला
आमची जी मागणी आहे ओबीसी मधली, जे आमचं ओरिजिनल आमचं जे आरक्षण आहे ते टिकावं, ह्याच्यासाठी आज आम्ही सगळे पिंपरी चिंचवडचे जे ओबीसी आहेत ते आज आरक्षणाला इथं बसलेलो आहोत आम्ही. आणि सरकारने हा जो खेळ लावलेला आहे, दोन्ही समाजाच्या मागं तेढ निर्माण केलेला आहे, सरकारने त्यांची भूमिका आधी स्पष्ट करावी. हा शब्दांचा जो खेळ आता सध्याला चालू आहे तो बंद करावा, कारण याच्यामध्ये दोन्हीही समाज आता पेटून उठलेले आहेत. आणि जो कष्टकरी समाज आहे ओबीसींचा, जो मेन जो आहे समाज, जो आतापर्यंत लढा देत आलेला आहे आणि त्याच्यात अजून हा भरीव जो समाज आहे जो आता मागणी करत आहे ओबीसी मधील, कारण ह्यांनाच खायला काही नाही, मोठ्या प्रमाणात जर ते आले तर ह्यांच्यापैकी आरक्षण टिकणारच नाहीये कुठल्या ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर द्यायचं असेल सरकारला 50% वरी जेवढं काही असेल तर त्याच्यामधून सरकारने बिनधास्तपणे यांना ऑलरेडी दिलेला आहे, ECBC दिलेला आहे, EWS दिलेला आहे, हे सगळे ऑलरेडी शैक्षणिक मध्ये म्हणतात ना, हे ऑलरेडी ह्यांना दिलेलं आहे सगळ्या गोष्टीतून.
जातीनिहाय जनगणनेबद्दल तुमचं काय मत आहे?
जातीनिहाय जनगणनेचा आता मला वाटतं भाजप सरकारने
हे जे मराठा समाजाला आरक्षण जे GR काढलाय ते त्यांना इलेक्शनसाठी लॉलीपॉप दिल्यासारखं वाटतंय का तुम्हाला?
हा म्हणजे दोन्ही समाज झुजवत ठेवायचे आणि आपल्या पोळ्या भाजायचा हे सध्याचं राजकारण सध्याला चालू आहे, हे दिसतं आहे. याच्यात कोणाचंही भलं होणार नाहीये.
तर याच्यात एकूण जे फोटो लावले त्याच्यातले बरेच नेते सत्तेत बसले, तरी तुम्हाला आंदोलन करावं लागतं.
विषय हा सत्तेत बसलेल्यांचा किंवा कशाचा, हा मुद्दा हा खूप वर्ष झालं तापत ठेवलेला आहे राजकारणी लोकांनी.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066 9923191916.